ग्रामीण भागातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील कळस कृषी व डेअरी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून हे प्रदर्शन नागरिकांना पाहण्यासाठी नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी या कालावधीपर्यंत खुलं असणार आहे. कळस कृषी प्रदर्शन हे पंचवीस एकर परिसरात पसरलेलं असून या प्रदर्शनात यंदा चारशे पेक्षा अधिक स्टॉल सहभागी झालेत. शेतकऱ्यांसाठी कृषी व डेअरी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतीचे नवनवीन वाण तसेच दूध गंगा वाढीसाठी गायीच्या कोणत्या संकरित प्रजाती शेतकऱ्यांनी पाळल्या पाहिजे याचे लाईव्ह डेमो प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. याखेरीज विविध प्रकारचे स्टॉल्स प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात कोणत्या प्रकारचे पीक, चारा पीक, फुल शेती करण्यासाठी कोणती बियाणं वापरावीत या बियाणांचे लाईव्ह डेमो प्लॉट प्रदर्शन स्थळी पाहायला मिळणार आहेत. आज प्रदर्शन स्थळाला एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी भेट देऊन प्रदर्शनाची पाहणी केली. हे प्रदर्शन पाहून मला खूप आनंद झाला असल्याचं प्रतिपादन डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी याप्रसंगी केलं. तसंच पिकांचे लाईव्ह डेमो प्लॉट पाहून जयश्रीताई थोरात यांना फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. कळस कृषी प्रदर्शन akole शहरातील विठ्ठल लॉन्स या ठिकाणी भरलेलं असून गुरुवार दिनांक नऊ जानेवारीपासून या प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे, तर तेरा जानेवारी रोजी या प्रदर्शनाची सांगता होणार आहे. या कृषी प्रदर्शनाला नागरिकांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन कळस कृषी प्रदर्शनाच्या आयोजकांनी केलंय. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
नमस्कार. आज अ, मी कळस अ, कृषी प्रदर्शन बघण्यासाठी, अ, त्याची तयारी बघण्यासाठी आज इथे आलेली आहे आणि अ, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, सोशल मीडियावरती वेगवेगळे व्हिडिओज, फोटोज बघत होते आणि मला फार इच्छा होती की कळसच्या ह्या न- युवकांनी, ह्या सर्व मुलांनी एकत्रित येऊन अ, काय केलेलं आहे ते बघण्याची माझी फार इच्छा होती, म्हणून आज मी इथे भेट अ, देण्यासाठी आलेली आहे. अ, आपल्या akole तालुक्यामध्ये, akole Sangamner तालुक्यामध्ये अ, हे प्रदर्शन भरत आहे, ह्या गोष्टीचा मला खूप खूप अभिमान आहे. आणि ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं पंचवीस एकर वरती हे कृषी अ, कृ- कृषी आणि डेअरी न- अ, प्रदर्शन इथे होत आहे आणि अ, न- फार म्हणजे अतिशय सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. अ, खूप सारे स्टॉल्स आहेत, कृषीचे स्टॉल्स आहे, डेअरी फार्मिंगचे स्टॉल्स आहे आणि सर्वात चांगलं आणि सर्वात अ, आकर्षक काही असेल तर त्यांचे डेमो प्लॉट्स जे त्यांनी इथं बनवलेले आहेत ते अतिशय सुंदर आहे. म्हणजे वेगवेगळ्या न, फुलांच्या व्हरायटी, वेगवेगळ्या भाज्यांच्या व्हरायटी, वेगवेगळ्या न, अ, आपल्या गाय गायांना चारा लागणार आहेत न, त्याच्या व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहे. मला नक्की खात्री आहे म्हणजे अ, जे कोणी इथे येतील त्यांना एक अस्मरणीय अ, अ, जो न, अ, एक क्षण जो आहे तो इथे भेटणार आहे अशी मला खात्री आहे. त्यामुळे मी तुमच्या सर्वांना मनापासून विनंती करते, नऊ ते तेरा जानेवारी अ, akole न- मध्ये विठ- न- विठ्ठल लॉन्सच्या न- अ, प्रांगणात हे न- कृषी प्रदर्शन होत आहे. तुम्ही सर्वांनी नक्की नक्की भेट द्या, एवढंच मी तुमच्या सर्वांना आज आवाहन करणार आहे. आणि न- नक्कीच मला तुमच्या सर्वांना न- भेटायला न- एक संधी भेटेल, कारण मी सुद्धा या प्रदर्शनाला येणार आहे पुन्हा एकदा. त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की या, एवढीच माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, आज या ठिकाणी कळस कृषी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आणि सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. साधारणतः आठ वर्षे हा असा मोठा अनुभव असलेला या प्रदर्शनाचा आणि हे आठवं वर्ष आहे. विविध विविध कंपन्यांचे या ठिकाणी डेमो प्लॉट आहे. तुमचे फळभाज्या असेल किंवा भाजीपाला असेल, भाजीपाल्यामध्ये वेगवेगळ्या नाना प्रकारच्या व्हरायटी आहे. फुलं ज- फुलांची जर अ, फुलांच्या व्हरायटी जर बघितलं, अ, झेंडू असेल किंवा शेवंती असेल, शेवंतीमध्ये असंख्य व्हरायट्या, फुलांमध्ये सुद्धा असंख्य व्हरायटी या ठिकाणी डेमो प्लॉट या ठिकाणी अवेलेबल आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आणि तुम्ही शेती उपकरणं जर बघितले, शेती उपकरणं असतील, जनावरांचे काही ब्रीड असतील आणि शेतीसाठी लागणारी औषधं, ज्या भाजीपाल्यांवर फवारे, अ, त्यासाठी लागणारे विविध नामांकित कंपन्यांचे औषधं अ, या ठिकाणी सर्व काही डेमो केलेला आहे. सर्व या ठिकाणी अ, आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपल्या सर्व शेतकऱ्यांना उद्यापासून जे होणारं नऊ जानेवारीपासून जे होणारं कृषी प्रदर्शन हे पाहण्यासाठी सर्व तालुका, जिल्हा आणि राज्यभरातील शेतकऱ्यांना आव्हान राहील, या अ, प्रदर्शनाचा लाभ घेऊन आपल्या शेतीसाठी आपला फायदा करून घ्यावा. धन्यवाद.
आपल्या अ, अहिल्यानगर अ, जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठं छत्रपती फाउंडेशनच्या अ, आणि कळस प्र- प्रदर्शनात जे आपलं अ, स्थान निर्माण केलेलं आहे यांनी, त्याच्यामुळं आमच्यासारख्या छोट्या व्यावसायिक, माझं चिदंबर सिमेंट प्रॉडक्ट हे जेव्हापासून कळस प्रदर्शन चालू झालं आहे तेव्हापासूनच माझं अ, या प्रदर्शनात माझा सहभाग असतो. या प्रदर्शनातूनच मला अ, जे अ, माझा व्यवसाय हा चांगला वृद्धिंगत झाला आहे. मला जवळपास माझ्या वर्षभराचा अ, पूर्ण लीड्स इथून मिळतात. तरी हे प्रदर्शन याही वर्षी नऊ तारखेपासून अ, चालू होत आहे akole येथे. तरी सर्वांनी या व्यव- अ, प्रदर्शनाला भेट द्यावी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.